एकतर जवळपास 5-5.5 वर्षानंतर सभागृह बसतोय. मुंबई तुंबते ती उबाठाच्या काळात, जी सगळ्यांनी बघितलेली आहे. मुंबईचं इन्फ्रास्ट्रक्चर, रोडचं पूर्ण प्लॅनिंग कशा पद्धतीने ड्रेनेज सिस्टम असायला पाहिजे ही या ठिकाणी उबाठाच्या कार्यकाळामध्ये कधीच झालेली आहे. आता राहिला प्रश्न आमचा, 2014 नंतर आमच्या देवेंद्रजींनी, आमचे मुख्यमंत्री देवाभाऊंनी या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर, इन्फ्रामॅन म्हणून त्यांची ओळख आहे. पूर्ण मुंबईची मेट्रो पूर्ण प्लॅनिंग असेल किंवा कोस्टल रोड असतील किंवा कॉन्क्रीटचे रस्ते, हे सगळी कामं देवेंद्रजींनी हातामध्ये घेतलेली आहे. आमचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेबांनी हातात घेतलेली आहे. त्यामुळे मुंबई 2014 पूर्वीची कशी होते आणि मुंबई 2014 नंतरची कशी आहे हा फरक मुंबईकरांना जाणवलेला आहे आणि म्हणूनच या इलेक्शनमध्ये इतक्या मोठ्या संख्येने मुंबईकरांनी महायुतीला मतदान केलेलं आहे.
उबाठा नगरसेवकांचे किंवा उबाठाचे जे महापालिकेतली मंडळी आहे त्यांच्या भ्रष्टाचाराची प्रकरणं आम्ही बाहेर काढणार. आता आम्हाला कोणी थांबवू शकत नाही.
किती खाली करायचं?
नाही, काढाच. आम्ही समोरच उभा ठाकलेलो आम्ही आहोतच. आणि तुम्ही आम्हाला खरं म्हणजे जर सुरुवात ह्याच काळा दिवस आहे, सुरुवातच जर अशी असेल तर तुम्ही मुंबईचं काय हिताचं करताय? तुम्ही म्हणणार आणि तुम्ही सांगणार म्हणून होतं का? जर तुमच्याकडे केंद्रात 14 पासून आहात, आता जे केंद्रात वाचताय ना ते पहिला झाका. सक्षम विरोधी पक्षनेता म्हणून, म्हणजे गट म्हणून सक्षम विरोधी, ते आम्ही जसं सत्तेत असतानाही अनेकदा आम्हाला विरोधी पक्षांच्या पण भूमिका बजावाव्या लागलेल्या आहेत. तर आता तर आम्ही त्याच भूमिकेत आहोत, पण ती आम्ही भूमिका पद्धतशीर, नीट नेटकी, कुठल्याही दबावाला बळी न पडता, कुठल्याही आमिषाला बळी न पडता, प्रत्येक नगरसेवक आपापल्या विभागातला जे काही प्रश्न आहेत ते सक्षमपणे मांडतील, भांडतील मुंबईसाठी आणि मुंबईसाठी जे जे भल्याचं आहे ते ते आम्ही करण्यासाठी कटिबद्ध आहोत.
सर सर थोड.
नाही, पण किशोरीताई, याआधी संजय राऊत असं म्हणाले होते, म्हणजे आता तुम्ही म्हणतात की मराठी उमेदवार आहे भाजपचा, त्यामुळे अपशकून करणार नाही, पण संजय राऊत असं म्हणाले होते की मुंबईवर भाजपचा महापौर होणं हा काळा दिवस ठरेल.
हो बघा, आता संजय राऊत हे नाही ना, बिनविरोध म्हणता येणार नाही, नाही नाही, हा आता त्यांनी एक सूचक वाक्य वापरून भविष्य लोकांना दाखवलंय, भविष्य लोकांना कळेल.
म्हणजे तुम्ही बिनविरोध की म्हणजे समजा एका बाजूला तुम्ही म्हणताय की काळा विरोध आणि
आणि भविष्य या आधी येत नाही ना, वर्तमानात आम्ही जगलोय, आम्ही भूतकाळ खूप चांगला नीट करून ठेवलाय, त्यामुळे येणारा भविष्य काळा कसा असतो ते कळेल लोकांना.
काही उमेदवार न दिल्याने, काही उमेदवार न दिल्याने शिंदेचं महायुतीला, भाजपला शिंदेची गरज लागली होती, तर ते महत्व कमी करण्यासाठी तुम्ही उमेदवार दिला नाही.
नाही नाही
असं म्हणता येणार नाही. जे आमचे पक्षप्रमुख निर्णय घेतात त्या निर्णयाला काहीतरी बेस असतो, तो बेस आम्ही पकडतो.
नाही, पण.